कधी विचार केलाय की आपण ज्यांना फक्त पौराणिक कथा मानतो, त्या खरं तर आपल्या पूर्वजांनी मागे ठेवलेल्या वैज्ञानिक आठवणी असतील तर? म्हणजे बघा, ही कल्पनाच किती भारी आहे, नाही का? आणि हे काही आजचं नाहीये. कित्येक वर्षांपासून मोठे मोठे इतिहासकार आणि शास्त्रज्ञ याच कोड्यात अडकले आहेत.
आणि हेच वाक्य या सगळ्या चर्चेचा मूळ गाभा आहे. तुम्हाला जे मिथक म्हणून सांगितलं गेलं, ती खरं तर एक आठवण होती. वाह! चला तर मग याच दाव्याच्या आत शिरून बघूया, खरंच आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये वैज्ञानिक कामगिरीच्या नोंदी लपलेल्या आहेत का?
या सगळ्या शोधाची सुरुवात होते ती विमान या कल्पनेपासून. रामायण आणि महाभारत यांसारख्या आपल्या महाकाव्यांमध्ये या अद्भुत उडणाऱ्या यंत्रांची वर्णन आहेत. आणि ती काही फक्त देवांची वाहनं नव्हती, तर चक्क प्रगत यंत्र होती असं म्हटलं जातं. आणि गंमत म्हणजे ही गोष्ट फक्त भारतापुरतीच मर्यादित नाहीये. जगभरात, हो, जगभरातल्या अनेक प्राचीन संस्कृतींच्या ग्रंथांमध्ये अशाच प्रकारच्या हवाई प्रवासाचं वर्णन सापडतं. म्हणजे विचार करा, हे तंत्रज्ञान फक्त एका ठिकाणी होतं की सगळीकडे पसरलेलं होतं?
आणि या दाव्याला पाठिंबा देण्यासाठी समर्थक फक्त ग्रंथांवर अवलंबून नाहीत, ते तर थेट प्राचीन मंदिरांवरच्या कोरीव कामांकडे बोट दाखवतात. काही कोरीव कामांमध्ये तर आजच्या हेलिकॉप्टर किंवा मल्टीस्टेज रॉकेटसारखी दिसणारी यंत्र दिसतात. आता यावर काय म्हणायचं?
पण थांबा, ही गोष्ट फक्त आकाशातल्या विमानांची नाहीये. जमिनीवरही आपलं विज्ञान तितकंच प्रगत होतं. याचे पुरावे आपल्याला धातुकाम, जहाज बांधणी आणि अगदी प्रगत शस्त्रास्त्रांमध्येही सापडतात. हे सगळं एका मोठ्या वैज्ञानिक प्रगतीकडेच इशारा करतं. याचं सगळ्यात मोठं आणि जिवंत उदाहरण म्हणजे दिल्लीचा प्रसिद्ध लोहस्तंभ. विचार करा, 1600 वर्षांपेक्षा जास्त काळ ऊन, वारा, पाऊस सगळं काही झेलूनही तो आजही तसाच उभा आहे, गंजलेला नाहीये. आजच्या काळात सुद्धा असं गंज प्रतिरोधक लोखंड बनवणं एक चॅलेंज आहे. मग विचार करा, त्या काळातलं धातुशास्त्र किती पुढारलेलं असेल.
आणि हा काही एकुलता एक पुरावा नाहीये. ऋग्वेदात वर्णन केलेल्या 100-100 वल्ह्यांच्या जहाजांपासून ते अगदी 18व्या शतकातल्या टिपू सुलतानच्या शक्तिशाली रॉकेटपर्यंत भारतीय उपखंडात नवनिर्माणाची एक मोठी परंपराच दिसते.
पण या सगळ्या आकर्षक कथांना एक दुसरी बाजूसुद्धा आहे. इतिहास आणि विज्ञान हे फक्त कथांवर विश्वास ठेवत नाही, त्यांना हवा असतो ठोस पुरावा. आणि बरोबर इथेच या सिद्धांतासमोर सगळ्यात मोठं आव्हान उभं राहतं.
त्यामुळे वैज्ञानिक आणि इतिहासकार एक अगदी साधा आणि सरळ प्रश्न विचारतात. जर विमानांसारखी प्रगत यंत्र होती, तर ती बनवण्यासाठी लागणारे कारखाने, उद्योग, ते विज्ञान हे सगळं कुठे आहे? त्या ज्ञानाचा पुरावा कुठे आहे?
या प्रश्नाचं उत्तर दडलंय विज्ञानाच्या चौकटीत. म्हणजे बघा, कोणताही मोठा शोध असा एका रात्रीत लागत नाही. त्याच्यामागे कित्येक लहान सहान शोध, मूलभूत ज्ञान आणि पायाभूत सुविधांची एक मोठी साखळी असते.
एक साधं उदाहरण घेऊया, रॉकेटचं. एक रॉकेट बनवण्यासाठी फक्त एक कल्पना पुरेशी नसते. त्यासाठी तुम्हाला गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, धातुशास्त्र आणि हे सगळं एकत्र आणण्यासाठी फॅक्टरी आणि टेस्टिंगची सोय अशी एक संपूर्ण इकोसिस्टम लागते. आणि हाच तर खरा मुद्दा आहे. जे संशयवादी आहेत ते म्हणतात की ठीक आहे, तुमच्याकडे विमानासारख्या फायनल प्रॉडक्टच्या गोष्टी आहेत, पण ते बनवण्यासाठी लागणाऱ्या लॅब्स, फॅक्टरीज किंवा युनिव्हर्सिटीज त्या कुठे आहेत? त्याचा तर काहीच पुरावा नाहीये. ही जी सगळी चौकट आहे तीच गायब आहे. आणि यामुळेच इतिहासातलं एक मोठं आव्हान आपल्यासमोर येतं, भूतकाळात काय खरं घडलं होतं हे आपण ठरवायचं तरी कसं? इतिहासकार सत्य शोधण्यासाठी प्राथमिक स्रोतांवर अवलंबून असतात, म्हणजे त्या काळातल्या मूळ ग्रंथांवर. रामायण आणि महाभारत हे सुद्धा असेच प्राथमिक स्रोत आहेत. पण इथेच तर खरी अडचण आहे. हे स्रोत नेहमीच सोपे आणि सरळ नसतात.
याचं कारण असं आहे की हे ग्रंथ अनेकदा काव्यात्मक, रूपकात्मक भाषेत लिहिलेले आहेत. त्यात लिहिणाऱ्याचे स्वतःचे विचार, त्याचा अजेंडा असू शकतो, बरोबर? म्हणजे बघा, कोणीही स्वतःला गोष्टीमध्ये विलन म्हणून नाही ना दाखवणार. त्यामुळे त्यातलं काय खरं मानायचं आणि काय प्रतिकात्मक हे ठरवणं खूपच अवघड होऊन बसतं. तर मग हा काही फक्त इतिहासकारांचा वाद नाहीये, हा थेट आपल्या संस्कृतीशी, आपल्या ओळखीशी आणि आपल्या भविष्याशी जोडलेला प्रश्न आहे. आजच्या या डिजिटल जगात एक नवीन पिढी, ज्या जगभरातले भारतीय सुद्धा आले, आपल्या मुळांचा शोध घेत आहे. त्यांना आपली ओळख, आपले पूर्वज आणि त्यांची कामगिरी याबद्दल जाणून घेण्याची खूप उत्सुकता आहे.
आणि ही चर्चा फक्त सोशल मीडियावर नाहीये. वेव्हसारख्या संस्था जगभरात मोठ्या परिषदा आयोजित करतात, जिथे शास्त्रज्ञ, इतिहासकार आणि मोठे अभ्यासक एकत्र येऊन ह्या विषयांवर गंभीरपणे चर्चा आणि संशोधन करतात. शेवटी आपलं ध्येय हे नसावं की भूतकाळात काय गमावलं याचा विचार करत बसणं. आपलं ध्येय हे असलं पाहिजे की त्यातून आपण काय शिकू शकतो. योग, आयुर्वेद, गणित यांसारख्या ज्या गोष्टी सिद्ध झाल्या आहेत त्यांचा अभिमान बाळगायला हवा आणि त्याचवेळी प्रत्येक ऐतिहासिक दाव्याकडे चिकित्सक नजरेने पाहायला हवं. हेच आपल्याला एका चांगल्या भविष्याकडे घेऊन जाईल.
तर मग ह्या कथांना आपण मिथक म्हणूया किंवा आठवण, काहीही म्हणा, पण त्या एक खूप महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर ठेवतात. प्रश्न हा नाहीये की आपले पूर्वज काय होते. खरा प्रश्न हा आहे की आपण त्यांचा वारसा घेऊन काय बनणार आहोत.